नमस्कार, मी स्वानंद आणि माझा मित्र महेश. डावे उजवेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बरेच दिवसांपासून आपण एकमेकांना भेटलेलो नाही आहोत, पण कालच्या निवडणुकीच्या इलेक्शनच्या रिझल्ट्स नंतर आम्ही नक्की येणार होतो असा आम्ही मेसेज देखील केला होता आपल्या ग्रुपवर आणि आज आम्ही आलेलो आहोत. मला ॲक्च्युली महेशचा आज एक इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, कारण महेश, भाजपचा जो कालचा विजय आहे तो विजय आहे का पराभव ह्याच्याबद्दल साशंकता आहे लोकांच्या मनामध्ये. पण जो काही विजय आहे, एन डी ए नक्कीच दोनशे नव्वद सीटांच्या वरती आहे, त्या सीटांमधून त्यांचं ॲक्च्युली फ्युचर कसं असेल आणि त्याची कारणं काय आहेत ह्याची आपल्याला आज मीमांसा करायची. तर माझा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न महेश तुला आहे की आपण महाराष्ट्रापासून चालू करूया. महाराष्ट्रामध्ये भाजपने अनेक उमेदवार दिले, जवळपास तीस टक्क्याच्या आसपास, थोडेसे कमी त्याच्यापेक्षा उमेदवार त्यांनी चेंज देखील केले महाराष्ट्रामध्ये. ह्या उमेदवार बदलाचा भाजपला फायदा झालाय का? आणि दुसरं महत्वाची गोष्ट, त्याच्यामुळे भाजपला नुकसान जास्त होते असं दिसत आहे का?
खरंय. आता काल काय झालं हे आकडेवारी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण आज आपण जे बोलतोय त्याचा मुख्य आपला उद्देश असा आहे की काय झालं याचं थोडंसं अनालिसिस करतोय आपण. तर त्यातला एक महत्वाचा मुद्दा आता स्वानंदनी मांडलेला आहे. विद्यमान केंद्रीय मंत्री जे आहेत नारायण राणे सोडूनचे, तर त्यांचा मोठ्या मार्जिननी पराभव झालेला आहे. त्यातले एक आहेत भिवंडीचे खासदार होते कपिल पाटील, दुसरे आहेत ते दिंडोरीच्या खासदार होत्या आणि मंत्री होत्या त्या भारती पवार, आणि तिसरे होते ते मराठवाड्यातले अनेक वेळा निवडून आलेले रावसाहेब दानवे.
भारती पवार.
तर या तिघांचाही पराभव झालेला आहे. तर तू जे म्हणलास त्याचं मला तरी असं वाटतं की जिथे रिपीट उमेदवार भाजपने दिले, त्याला कारणं वेगळी होती, पण रिपीट उमेदवार दिले तिथे भाजपला जास्त प्रमाणात पराभव पत्करावा लागलेला आहे. आता केवळ उमेदवार परत दिल्यामुळेच तो पराभव झाला असा काय माझा दावा नाही, पण जी काय अनेक कारणं आहेत त्याच्यामध्ये हे पण एक महत्वाचं कारण आहे.
ओके,
कारण आपण खूप वेळा आणि खूप इलेक्शनमध्ये पाहिलेलं आहे की अँटी इन्कम्बन्सी ही फक्त पंतप्रधानांबद्दल किंवा पार्टीबद्दल नसते, तर ती स्थानिक आमदार किंवा खासदारांबद्दल देखील असते.
खरंय.
त्या म्हणून मी असं म्हणतो की ते पण एक महत्वाचं कारण नक्कीच आहे. त्यामुळे भाजप जेव्हा केव्हा ह्या त्यांच्या विजयाचं किंवा पराभवाचं अनालिसिस करेल तेव्हा हा एक मुद्दा ते नक्कीच चर्चेला घेतील अशी मला आशा आहे.
नक्की. दुसरं एक, तू आता मंत्र्यांबद्दल बोललास त्यावरूनच मी प्रश्न तुला एक विचारतो. मंत्र्यांच्या मध्ये भारती पवार या तशा क्लोज मानल्या जातात, त्यांना चांगलं पद पण दिलं होतं. समहाव त्यांचा पराभव हा ॲक्च्युली मोदी सरकारचा पराभव नसून हा त्यांच्या लोकल कारणांमुळे झालेला पराभव असं म्हणलं जातं.
तर ह्याच्याबद्दल तुझं काय मत आहे? म्हणजे ज्यावेळेस ऍक्च्युली आत्ताचा विजय किंवा पराजय हा फक्त मोदींचा आहे का स्थानिक कारणांचा देखील आहे, त्याच्याबद्दलचे एक विचार मांडले जातात, त्याच्यामध्ये भारती पवारांचं उदाहरण आता दिलं जातं, तर तुझं काय मत आहे?
हम्म. खरंय, खरं तर भारती पवार या कार्यक्षम खासदार म्हणून ओळखल्या जातात. जेव्हा त्या खासदार झाल्या आणि मंत्री झाल्या नव्हत्या त्या मधल्या काळामध्ये दिल्लीमध्ये अनेक विभागात जाऊन त्यांचा जो मतदारसंघ आहे दिंडोरी, हा आदिवासी बहुल असल्यामुळे तो शेड्यूल ट्राईबसाठी रिझर्व्ह देखील आहे, तर त्याच्यावरही त्यांनी काम केलं होतं.
हम्म.
कोविड सारख्या काळामध्ये त्यांच्याकडे आरोग्य खात्याचं राज्यमंत्रीपद होतं, त्या काळातही त्यांनी काम केलं होतं.
हम्म.
पण मला असं वाटतं गेल्या सहा महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या ज्या काही घडामोडी बदलल्या त्याचा फटका इतर लोकांना बसला तसा तो त्यांना देखील बसला. त्यामुळे त्यातलं एक महत्त्वाचं कारण होतं म्हणजे कांद्याबद्दलच्या निर्यातीच्या धोरणावर थोडीशी धरसोड वृत्ती.
हम्म.
कारण नाशिक जिल्ह्यातल्या ज्या भागातून त्या येतात त्या भागामध्ये कांद्याची निर्यात हा विषय खूप महत्त्वाचा आहे. कारण केवळ कांद्याचं प्रोडक्शन तिथे होत नाही, तर कांद्याची सगळ्यात मोठी बाजारपेठ जी आहे लासलगाव, ती पण त्यांच्याच मतदारसंघात आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्या एक मुद्द्याचा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे.
ओके, आता आपण थोडंसं एक फारच म्हणजे महत्त्वाच्या प्रश्नाकडे येणार आहोत. महाराष्ट्राचे सर्वे सर्वा भाजपचे आत्ता वॉज देवेंद्र फडणवीस, आणि देवेंद्र फडणवीस हे पाच वर्ष सलग चीफ मिनिस्टर असलेले, बऱ्याच वर्षांनी महाराष्ट्राला चीफ मिनिस्टर मिळाले. मागच्या सरकारमध्ये देखील, म्हणजे माग ज्यावेळेस त्यांचं सरकार नव्हतं त्यावेळेस पण ते ऍक्टिव्ह होते विधानसभेमध्ये आणि बाकीच्या ठिकाणी, आणि सरकारमध्ये आल्यानंतर त्या घडामोडी ज्या झाल्या मागच्या अडीच वर्षांमध्ये त्या तर सगळ्यांनाच माहिती आहेत. महाराष्ट्रामधलं पॉलिटिक्स हे काही त्याच्यापासून लांब नाही, पण या ह्याच्यामध्ये Devendra Fadnavis was is a very powerful person in that category, आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी झाल्या, त्यांचे उमेदवार देखील बऱ्या बऱ्याचपैकी ठिकाणी दिलेले आहेत. तर देवेंद्र फडणवीसचं फ्युचर हे तुला काय दिसतं, किंवा या इलेक्शनचा त्यांच्यावर काय परिणाम होऊ शकेल?
नक्कीच मला असं वाटतं की गेल्या दहा वर्षातला इलेक्शनच्या दृष्टीने विचार केला तर सगळ्यात टफ पिरियड आता देवेंद्रजींसाठी आहे.
बरं,
कारण दोन हजार चौदाला ते जिंकले होते, दोन हजार एकोणीसला ते मुख्यमंत्री नसतील झाले तरी पण भाजप आणि शिवसेना जिंकलीच होती.
हां,
सो आत्ता खऱ्या अर्थाने कागदोपत्री ते वीस किंवा वीसच्या खाली ज्याची चर्चा चालू होती त्या लेवलला ते आलेले आहेत.
हम्म,
आणि भारतीय जनता पक्षासाठी वैयक्तिकरित्या अनेक वर्षांनंतर ते महाराष्ट्रात दोन नंबरला गेलेत, कारण महाराष्ट्रात काँग्रेस एक नंबरला आहे आणि भाजप दोन नंबरला आहे.
खरं
त्यामुळे देवेंद्रजींसाठी हा टफ पिरियड आहेच, यात काही वादच नाही. कारण अठ्ठावीस जागा त्यांनी लढवल्या होत्या आणि त्यातल्या मला वाटतं आठ किंवा नऊ जागेवरच त्यांना विजय मिळालेला आहे. त्यामुळे देवेंद्रजींचं आता काय, ते केंद्रात जाणार का, का विधानसभा होईस्तोवर इथेच राहणार, पण ते उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार का, अशा बऱ्याच गोष्टींवर क्वेश्चन मार्क आहे. कारण जेव्हा तुम्ही नेता होता त्यावेळेला तुमचं यशाबरोबर अपयशही तुमच्याचकडे येतं.
खरं
तर आत्ताची परिस्थिती बघाल तर शिवसेना कोणी फोडली तर जी काय दोन तीन नावं घेतली जातात, विरोधी पक्षांकडून आरोप होतात, त्यात देवेंद्रजींचं नाव आहे. नंतर महाराष्ट्रामध्ये जी विविध आंदोलनं झाली ती आंदोलनं नीट हँडल केली गेली नाहीत असा जो आरोप होतो त्याच्यात देवेंद्रजींचं नाव आहे.
ओके.
शेतकऱ्यांबद्दलचे काही प्रश्न होते त्याच्यात आहे. सो आत्ता तरी असं आहे की देवेंद्रजींसाठी कालचा रिझल्ट हा खूप मोठा क्वेश्चन मार्क तयार करणारा आहे. कारण दोन हजार चौदाला जसं ते अनपेक्षितरित्या मुख्यमंत्री झाले तसेच कदाचित अनपेक्षितरित्या ते महाराष्ट्राच्या बाहेर जातात का काय असंही वाटू शकतं आणि त्याची सुरुवात कालच्या रिझल्ट नंतर झाली असं मला नक्की वाटतं.
ओके. कारण कालच्या इलेक्शनमध्ये विदर्भात देखील त्यांना फार मोठ्या प्रमाणावर I think so धोका सहन करायला लागलेला आहे. त्यांचं ॲक्च्युली निगेटिव्ह गोष्टी या शहरी भागातपेक्षा विदर्भात जास्त दिसल्या. आता मला थोडंसं नॅशनल फ्रंटला यायचं आहे. नरेंद्र मोदी आणि त्यांच्या टीमबद्दल मी जास्त नाही बोलणार तुझ्याशी, कारण ते ते काय टीम असेल ते ते ठरवतील. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी राज्य आहेत त्यांच्याबद्दल मला बोलायचं. काही स्पेशली ज्या ज्या भागांनी भाजपला भरभरून मतदान केलं त्या राज्याबद्दल पण पहिल्यांदा आपण चालू करूया. मला एक विचारायचं तुला की मध्य प्रदेश सारखं राज्य जे खरं तर हिंदी भाषिकच राज्य आणि कल्चरली पण ते उत्तर भारताचाच एक महत्त्वाचा पार्ट आहे. बाकीची उत्तर भारतातली राज्य ही थोडीशी इकड तिकड जाताना आपल्याला दिसतात, पण मध्य प्रदेशमध्ये काल भाजपला एकोणतीसशे एकोणतीस जागा मिळाल्या.
मला वाटतं स्वानंद हे कदाचित पहिल्यांदाच झालं असेल, कारण दोन हजार चौदाला आणि एकोणीसला सुद्धा एक किंवा दोन जागा काँग्रेसने जिंकल्याच होत्या.
तर हो, परफेक्ट.
तर शंभर टक्के स्ट्राईक रेट हा बहुतेक पहिल्यांदाच आलेला आहे. याचं क्रेडिट खरं तर मी दोन लोकांना देईन. एक म्हणजे शिवराज सिंग चौहान, जे अनेक वर्ष मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते. आत्ता ते जरी मुख्यमंत्री नसले तरी मध्य प्रदेशमध्ये जो दणदणीत विजय मिळाला विधानसभेत त्यात त्यांचा हात होता हे कोणीच नाकारत नाही.
ओके.
आणि आत्ता ते लोकसभेला देखील उभे होते आणि मला वाटतं साडेसात लाखाच्या आसपासच्या मार्जिननी ते जिंकलेले आहेत विदिशा नावाच्या मध्य प्रदेशमधल्या मतदारसंघामधून.
हो, विदिशामधनं.
आणि दुसरं म्हणजे मध्य प्रदेशचे आत्ताचे मुख्यमंत्री यादव, मोहन यादव यांचं पण, कारण जरी ते नवखे असले तरी देखील त्यांनी संघटना जी शिवराज सिंग चौहान यांनी बांधली होती किंवा त्यांच्या काळात जे राज्य सरकारमधल्या गोष्टी होत्या त्याला कुठेही हात न लावता त्यांनी सकारात्मक पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला. अनेक ज्येष्ठ नेत्यांना ज्यांना विधानसभेच्या वेळेला तिकीटं दिली नव्हती किंवा काही कारणाने ते नाराज होते अशांनाही त्यांनी अकोमोडेट करून घेतलेलं आहे लोकसभेच्या तिकिटाच्या वेळेला. त्यामुळे केवळ ते एकोणतीस जागा जिंकलेले नाहीत, तर मला असं वाटतं की पक्ष संघटनेत युनिटी ठेवणं आणि पक्ष संघटनेतले वाद कुठेही चव्हाट्यावर न येणं, कारण कमलनाथ यांचा जो स्ट्रॉंगहोल्ड होता तो म्हणजे त्यांचा मुलगाच उभा होता काँग्रेसकडून, तरी तरी देखील छिंदवाड्यामधून भाजप जिंकली.
Perfect perfect. Chhindwara.
तर ह्या सगळ्याचं क्रेडिट महत्वाचं म्हणजे या दोघांनाच मी देईन, कारण या दोघांमुळेच ते शक्य झालं.
ओके. कारण ते एक राज्यकारण फार महत्वाचं होतं. कालच्या त्याच्यामध्ये सगळ्यांनी जर बघितलं असेल त्यामध्ये गुजरातमध्ये देखील एक जागा यावेळेस काँग्रेसकडे, दहा वर्षांनी पहिली जागा गुजरातमधली लोकसभेची ही काँग्रेसकडे आलेली आहे.
हम्म. काँग्रेसकडे गेले.
आणि मध्य प्रदेशमध्ये मात्र मध्य प्रदेशने मागच्या पण दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये पण भाजपला भरभरून मतदान केलं, म्हणजे सत्तावीस सव्वीस अशा जागा त्यांच्या असायच्या, पण यावेळेस पूर्ण स्ट्राईक रेट त्यांनी केला.
बरोबर. बरोबर.
दुसरं एक राज्य माझ्यासाठी फार महत्त्वाचं वाटलं छत्तीसगड.
हम्म.
छत्तीसगडमध्ये आत्ताच इलेक्शन झालं तर रिसेंटली, त्यावेळेस बऱ्याच लोकांचे आडाखे पण चुकले होते त्याच्याबद्दल. पण छत्तीसगडमध्ये देखील ज्या पद्धतीने विधानसभेला भाजपला पूर्ण टू थर्डच्या वरती जाता नाही आलं, यावेळेस मात्र त्यांनी फक्त एकच जागा लूज केलेली आहे, बाकीच्या दहाच्या दहाही जागा जिंकल्या.
जिंकले.
तर बाकीच्या हिंदी प्रदेशामध्ये आपल्याला थोडीशी पडझड होताना दिसते. उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल, राजस्थान असेल, बिहारमध्ये कमी असेल पण बिहारमध्ये पण थोड्याफार प्रमाणात वातावरण निर्मिती नक्कीच झालेली होती. तर तुला असं का वाटतंय की छत्तीसगडमध्ये जो की ट्रायबल एरिया आहे समहाव, पण तो भाजपच्या बाजूने पूर्ण भरायला?
मला स्वानंद मध्य प्रदेश आणि छत्तीसगडबद्दल एक मुद्दा प्रकर्षाने सांगायचा आहे, तो म्हणजे मधल्या दोन ते चार वर्षाच्या पिरियडमध्ये तिथे काँग्रेसचं सरकार होतं.
हो,
आणि आता मध्य प्रदेशमध्ये सुरुवातीची पंधरा वर्ष सलग शिवराज सिंग चौहान होते, पण मधल्या काळामध्ये काँग्रेसकडे होतं.
अडीच वर्ष. येस.
त्यामुळे ते जे काय अडीच तीन वर्षाच्या त्यांनी दुसऱ्या पक्षाचं जे सरकार पाहिलं आहे, तर त्या तिथल्या जनतेला असं नक्की जाणवलं आहे की बाबा आत्ता तरी आपल्याकडे चांगलं काम करू शकतो तो पक्ष एकच आहे, तो म्हणजे भाजप. त्यामुळे स्थानिक लोकांचे जे मुद्दे होते किंवा स्थानिक लोकांच्या ज्या गरजा होत्या त्या भाजपने विधानसभेला देखील पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं काही गोष्टीत त्यांना होप्स दिसायला लागले. त्यामुळे आत्ता मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या दोन्हीकडे भाजपच्या बरोबरीनेच जाण्याचा निर्णय हा तिथल्या स्थानिक जनतेने घेतलाय. सो तो केवळ मोदींमुळे घेतलेला नाही, तो स्थानिक लोकांच्या कामामुळे आणि स्थानिक राज्यातल्या नेतृत्व बदलामुळे देखील घेतलेला आहे.
ओके ओके ह्याचबरोबर मी अजून एका दोन राज्यांवर जाईन जे महत्त्वाचे राज्य आहेत, पहाडी राज्य आहेत, उत्तराखंड आणि हिमाचल. अगेन तिकडे आपल्याला भाजपचा स्ट्राईक रेट शंभर टक्के दिसतोय, which is a very interesting thing. ते का दोन्ही राज्य ही कायम भाजपच्या बरोबर कशी राहतात आणि का राहतात, म्हणजे त्याला कारण काय?
हे बघ, ह्या दोन्ही राज्यांचा ना खूप इंटरेस्टिंग इतिहास आहे. दोन हजार नऊ ला ही दोन्ही राज्य पूर्णपणे काँग्रेसकडे गेली होती आणि दोन हजार चौदा पासून ती पूर्णपणे भाजपकडे आहेत.
हो, भाजपकडे.
त्यामुळे ह्या राज्यांमध्ये चार पैकी दोन एकाने जिंकल्या, दोन एकाने जिंकल्या किंवा उत्तराखंडमध्ये पाच पैकी तीन एकाने जिंकल्या असं सहसा होत नाही. दोन हजार नऊ नंतर तर नक्कीच झालेलं नाही. मला असं वाटतं की त्या राज्यातली लोक सुज्ञ आहेत आणि स्मार्ट पण आहेत. साधारण ज्याचं सरकार येणार असतं त्याचे हिंट त्यांना लागते आणि <laughs> मला असं वाटतं की ते त्याच सरकारला, त्याच पक्षाला ते मतदान करतात आणि चांगल्या पद्धतीने करतात. कारण आपण आता जर आकडे पाहिले दोन हजार नऊ पासूनचे पाहिले तर जो जिंकतो तो असा एकदम दहा पंधरा हजारांनी कधी जिंकलेला नाही, तो खूप चांगल्या मार्जिनने तिथे जिंकलेला आहे.
हो.
मग ते त्याला काही कारणं आहेत, लोक म्हणतात तिथली जातीय समीकरणं अमुक तमुक, तरी पण मला असं वाटतं की लहरों के साथ म्हणजे हवेच्या बरोबर जाण्याचं त्यांना ते एक व्यवस्थित जमलेलं आहे. कारण उत्तराखंडला लागूनच उत्तर प्रदेश राज्य आहे, तिथे अनपेक्षितरित्या काल खूप घडामोडी घडलेल्या आहेत.
खरंय. हो.
पण असं असून देखील उत्तराखंड आणि हिमाचल हे दोन्ही मात्र भाजप बरोबर राहिले.
त्याच्यात पण हिमाचल प्रदेश दरवेळेस सरकार बदलतं पाच वर्षांनी, म्हणजे भाजपकडनं काँग्रेस.
हो हो
उत्तराखंडमध्ये पण ऍक्च्युली आपल्याला त्यांचे मुख्यमंत्री देखील हरले होते.
हो.
सरकार भाजप जरी आलं तरी पण मुख्यमंत्र्यांना थोडासा धक्का बसला होता असं आपल्याला दिसतं. पण लोकसभेच्या वेळेस मात्र जे जिंकतील त्यांच्या मागे ते जातात, ते एक इंटरेस्टिंग आहे. आता मात्र महत्वाचा प्रश्न, आणि हा प्रश्न असा आहे की उत्तर प्रदेश जे एक अतिशय महत्वाचं राज्य आहे, भारतामध्ये ऐंशी जागा आहेत त्याच्यामध्ये, त्याचबरोबर राजस्थान देखील आहे ज्याच्यामध्ये पंचवीस जागा आहेत. हिंदी हार्टलँडमधलं उत्तर प्रदेश हे कायम त्याचं हार्ट आहे असं धरलं जातं, मोठं राज्य धरलं जातं.
मोठं राज्य.
भारताचं राजकारण उत्तर प्रदेशला डावलून होऊ शकत नाही, हे पण महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर बरोबर.
पाचशे मधल्या पाचशे त्रेचाळीस मधल्या ऐंशी जागा उत्तर प्रदेशात आहेत. या उत्तर प्रदेशमध्ये भाजप जिथं ओव्हर डॉमिनंट होतं फॉर नियरली नाही म्हटलं तरी आठ वर्ष भाजप तिथं डॉमिनंट आहे. प्रत्येक इलेक्शन, लोकल इलेक्शन्स पासून ते लोकसभेच्या इलेक्शन्समध्ये more than fifty percent, more than seventy percent असे सीट्स ते काढतायत. मग यावेळेस ज्यावेळेस खरंच लोकांना वाटलं होतं की योगी आदित्यनाथचं काम जास्त आहे, राम मंदिर आहे, या सगळ्यानंतर पण उत्तर प्रदेशमध्ये त्यांची पिछेहाट का दिसते?
खूप चांगला प्रश्न आहे. दोन हजार चौदा पेक्षा दोन हजार एकोणीसला भाजपच्या जागा या आठ ते नऊ नी कमी झाल्या होत्या उत्तर प्रदेशमध्ये. दोन हजार सतराच्या विधानसभेपेक्षा दोन हजार बावीसच्या विधानसभेत पंचावन्ननी जागा भाजपच्या कमी झाल्या.
कमी झालं.
मी एवढ्यासाठीच हे सांगतोय की कुठलंही राज्य हे अनेक वेळेला हिंट देत असतं, ती लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ती देत असतात.
हम्म.
तर ही दोनदा हिंट त्यांनी भाजपला दिली होती, पण कदाचित बाकीच्या राज्यांमधल्या विजयामुळे दोन हजार एकोणीसला तो आकडा कमी झाला, याच्याकडे फार कोणी सिरियसली बघितलं नाही. दोन हजार बावीसला युपीमध्ये परत भाजपचंच राज्य आलं, याच्यामुळेही कदाचित या गोष्टीकडे बघितलं नाही. पण या दोन्ही राज्यां या दोन्ही निवडणुकांमध्ये ज्यांना बेनिफिट झाला तो पक्ष होता समाजवादी पक्ष.
खरंय.
तर समाजवादी पक्षाकडे जे आत्ताचे त्यांचे तरुण आणि फायरब्रँड नेते आहेत, तर त्यांचा जो परफॉर्मन्स आहे अखिलेश यादव हा गेल्या दोन वर्षामध्ये जमिनीवर पण त्यांनी दाखवला.
हम्म.
आणि जसा उत्तर प्रदेशमधल्या जनतेला असं वाटलं की भाजप सोडून कोणीतरी एक आपल्याकडे ऑप्शन तयार होतोय, तसा त्यांनी दुसरीकडे दिला.
राहिला प्रश्न राम मंदिर किंवा बाकीच्या विषयांचा, तर ते विषय होते का? तर ते विषय होते, पण त्या विषयांपेक्षा देखील काही महत्वाचे मुद्दे उत्तर प्रदेशच्या स्थानिक लोकांचे होते, म्हणून रामाच्या पुढे जाऊन त्यांनी दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीकडे बघूनच मतदान केलेलं आहे.
हम्म.
सो मला आत्ताही असं वाटतं की भाजपसाठी हा अलार्म कॉल आहे, कारण जरी पुढच्या इलेक्शनला पाच वर्ष असली तरी अजून साधारणपणे दोन ते अडीच वर्षांनी विधानसभेची निवडणूक आहे.
खरंय.
त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी देखील काय करायचं हे त्यांना आत्तापासून ठरवायला लागणार आहे. कारण अनेक लोक असं म्हणत होते की कदाचित मोदींनंतर योगी आदित्यनाथ पुढचे पंतप्रधान होतील का, तर या वाक्याला खीळ लावण्याचं, ब्रेक लावण्याचं काम उत्तर प्रदेशने कालच्या रिझल्टने केलेलं आहे.
<laughs> सो ऍक्च्युली रिजनल पॉलिटिक्समधले भाजपकडनं दोन महत्वाचे नेते देवेंद्र फडणवीस आणि योगी आदित्यनाथ यांची ऍक्च्युली दिल्लीकडची घोडदौड या इलेक्शननी थोडक्यात थांबवली असं म्हणता येईल.
हो, आणि शिवराज सिंग चौहान यांची घोडदौड चालू झाली असंही म्हणता येईल.
ओके, वेगळ्या अर्थाने <laughs> म्हणजे म्हणजे ज्यांनी ऍक्च्युली बरेच वर्ष राज्य केलं ॲज अ चीफ मिनिस्टर, ज्यांचं नाव इंटरेस्टिंगली दोन हजार चौदाच्या आधी पंतप्रधानाच्या उमेदवारासाठी होतं, ते शिवराज सिंग चौहान आज ऍक्च्युली पहिल्यांदा ना म्हणजे विदेश एक्क्याण्णवला गेले होते.
हम्म. रेसमध्ये होतं. नाही, एकोणीसशे एक्क्याण्णव साली सगळ्यात तरुण खासदार म्हणून ते निवडूनही आलेले होते, पण ते नंतर मला वाटतं चार का पाच वेळा खासदार होते, पण नंतर ते मध्य प्रदेशमध्येच थांबले.
हम्म. हा
आता कदाचित त्यांची सेकंड इनिंग परत दिल्लीत चालू होईल. ते आता पक्षाध्यक्ष होतात का कुठलं मोठं केंद्रीय मंत्रीपद त्यांना मिळतं हे कळेलच आता.
हा इंटरेस्टिंग गोष्ट आहे. ओके, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, आम्ही त्यांचं उत्तर देण्याचा नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करू. धन्यवाद.